हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायावरती चर्चा करत आहोत, ज्याचं शीर्षक आहे दैवासुर संप विभाग योग, अर्थात दैवी आणि आसुरी स्वभाव. मागच्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कशा पद्धतीने पुरुषोत्तम योग ह्या अध्यायात भगवंतांनी भौतिक जगाचं वर्णन एका अश्वत्थ किंवा एका वटवृक्षाशी केलेलं आहे. आणि हा वटवृक्ष म्हणजे आसक्ती किंवा मोह आहे. आणि आपण या अध्यायामध्ये आता पाहतोय की भगवंतांनी या वटवृक्षाच्या फळांचं वर्णन केलेलं आहे. ही फळं काय आहेत बरं? ही फळं आहेत चांगले गुण आणि वाईट गुण, अर्थात दैवी गुण आणि आसुरी गुण. दैवी गुण हे मोक्षकारक असतात आणि आसुरी गुण हे बंधनकारक असतात. याचं वर्णन भगवंतांनी या अध्यायामध्ये केलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण मला या ठिकाणी द्यावंसं वाटतं. एका गावामध्ये दोन मित्र राहत असतात. एकाचं नाव असतं रामू, दुसरा असतो शामू. आणि रामू हा अतिशय नम्र, सर्वांना मदत करणारा, प्रेमळ असा असतो, पण गरीब असतो. आणि शामू थोडासा अहंकारी असतो, धन वगैरे संपदा भरपूर असते. एक वेळ अचानक मोठा पाऊस पडल्यामुळे गावामध्ये भरपूर महापूर येतो आणि गावातल्या लोकांचे देखील खूप वाताहत होते. तेव्हा रामू जो होता गरीब झोपडीमध्ये राहत होता, तरीही आपल्या झोपडीमध्ये जेवढं काही धान्य, जेवढं काही साहित्य होतं ते देऊन तो इतरांना मदत करायचा प्रयत्न करतो. पण जो शामू होता, जो श्रीमंत होता, मोठ्या घरामध्ये राहत होता, पण दुसऱ्यांना मदत करायची भावना त्याच्या हृदयामध्ये आली नाही. उलट तो स्वतःचं सगळं साहित्य कसं वाचवता येईल याचा प्रयत्न करत होता आणि नेहमी चिडचिड करत होता. पाऊस निघून गेला, महापूर निघून गेला आणि पुन्हा गावामध्ये शांतीचं वातावरण पसरल्यानंतर सगळे गावातले लोक त्या रामूला येऊन भेटू लागले, जो झोपडीमध्ये राहायचा. आणि हे बघून त्या शामूला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, मी एवढा श्रीमंत आहे, माझ्याकडे एवढा पैसा असताना देखील लोक मला भेटायला येत नाहीयेत, पण त्या रामूला भेटायला जात आहेत. तेव्हा तो रामूला जाऊन म्हणतो की अरे असं का? तेव्हा रामू फार सुंदर उत्तर देतो. तो म्हणतो, अरे हे बघ, लोक कधी धनाकडे आकर्षित होत नाहीयेत, आपल्या हृदयामध्ये जे चांगले गुण आहेत ना त्याकडे आकर्षित होतात. आणि म्हणून लोक आपल्या नम्रतेकडे, लोक आपल्या प्रामाणिकपणाकडे आकर्षित होतात. आणि दैवी गुण जे आहेत हे समाजामध्ये आदर निर्माण करतात आणि आसुरी गुण हे समाजापासून आपल्याला दूर नेतात, शत्रुत्व निर्माण करतात. आणि याचंच वर्णन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या अध्यायामध्ये करतायत. दैवासुर संपन्न विभाग योग, ही दैवी आणि आसुरी जे काही गुण आहेत त्याचं वर्णन या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी केलेलं आहे. आणि आपण पाहतो की या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला की जसं एक श्लोक आपण पाहूया, फार सुंदर श्लोकामध्ये वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. दंभो दर्पो अभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपदा असुरीम. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या ठिकाणी म्हणतायत की अरे पार्था, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी कुळामध्ये जन्माला आलेले लोकांचे गुण आहेत. पहा, भगवान त्या ठिकाणी स्पष्ट वर्णन करतायत. आसुरी कुळामध्ये जन्माला आलेले कसं ओळखायचं? त्यासाठी असं नाही की त्याचे मोठे दात पाहिजे, त्याचा चेहरा मोठा पाहिजे, शरीर धड धिप्पाड पाहिजे, असं नाही. भगवंत म्हणाले ज्याच्या हृदयामध्ये दंभ आहे, उर्मटपणा आहे, अभिमान आहे, अज्ञान आहे, तो आसुरी कुळात जन्मलेला आहे. आणि मग पुढे भगवंत दैवी गुणामध्ये जन्माला आलेल्या लोकांचंही वर्णन त्यांनी या अध्यायामध्ये केलेलं आहे. तिथं ते काय म्हणतायत की दैवी गुण म्हणजे काय? निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, सहनशीलता, क्षमाशीलता असे सर्व गुण म्हणजे दैवी गुण आहेत. आणि म्हणून भगवंत या अध्यायामध्ये वर्णन करतायत की दैवी गुण हे मोक्षकारक आहेत, पण आसुरी गुण हे बंधनकारक आहेत. आणि अशा रीतीने अर्जुनाला भगवंत दैवी गुणाकडे घेऊन येण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करतात. हरे कृष्ण.